ॲक्शन आहे का? <laughs> थांबा, डबल घ्या. खूप छान मॅश होतात ह्याने. बऱ्याच वेळा आपण बाहेर फिरायला जात असतो तेव्हा आपण गाड्यावरचा वडापाव खातो, तो एकदम टेस्टी असतो. पण आपण घरी आल्यावर तीच रेसिपी बनवतो तर तसा वडापाव होत नाही. तसा वडापाव होण्यासाठी मी एक सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अगदी न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला ते सिक्रेट माहिती होईल आणि अगदी तुम्हाला पाहिजे तसा गाड्यावरचा वडापाव होईल. वेळ न घालवता चला आपण ती सिक्रेट रेसिपी बघूया. तर वडापाव बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घेतलेले आहेत बटाटे आणि ते आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहेत. तुम्ही कधीही लक्षात ठेवा की वडापाव जेव्हा बनवायचा असेल तेव्हा इंदोर बटाटे नक्की घ्या, त्याने वडापाव खूप छान होतो. आता आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता आपले बटाटे झाले धुवून, आता आपण त्याला शिजत घालायचं. हे बटाट्याची साईज खूप मोठी आहे, त्यामुळे ते लवकर शिजले नाही जाणार आहे. त्यासाठी आपण आता त्याला कट करून घेऊया. त्याचे दोन भाग केले की ते पटकन शिजून जाते. बटाट्याचे दोन भाग करून टाकले की ते बटाटे लवकर शिजले जातात, आपला वेळ सुद्धा आपल्याला कमी लागतो. आता आपण बटाटे शिजायला घातलेले आहेत. त्यानंतर आपण मसाला बनवण्यासाठी जे काही सामान लागणार आहे ते बघून घेऊया. जिरं, आलं लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ. आता आपण बटाटे शिजेपर्यंत लगेच मसाला बनवून घेऊयात. एका वाटीमध्ये आपण हिरवी मिरची, आलं लसूण, कढीपत्ता, जिरी आणि लागणारं जेवढं काही मीठ आहे ते घ्यायचं आणि मिक्सरमधून हे सगळं मिश्रण आपण बारीक करून घेऊयात. इंदोर बटाटे असल्यामुळे बटाटे लवकर शिजतात आणि त्याला छान उकळी सुद्धा आलेली आहे आणि आपला मसाला सुद्धा आता वाटून झालेला आहे. तोपर्यंत आता आपण मसाला बनवून घेऊयात. तेल गरम करायला ठेवलंय आता आपण. आता त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला जो आहे तो आता आपण टाकणार आहोत. चल चल चल, तुला वडापाव खायचा आहे? वडापाव बनवायला आला तू? म्हणून हे बघ काय, बघ काय तेल आहे. आमचा मनू आता वडापाव बनवायला शिकतोय, त्यासाठी येत आलाय आहे की नाही रे मनू? तिकडे बघ, तिकडे बघ. नाही, त्याला आता वडापाव खायचे. आता हा मसाला आपण तेलात घालू.
तेल छान गरम झालेलं आहे. मसाला आता आपण मस्त मिक्स करून घेऊयात. त्याला थोडंसं लालसर होऊन द्यायचं, तोपर्यंत हळद नाही घालायची. जेव्हा मसाला लाल होईल तेव्हाच त्याच्यामध्ये आपण हळद घालूयात. काय रे, काय बघतोयस तू? झोप झाली तुझी? झाली का? आमच्या मनूला ना स्वयंपाक बनवताना दररोज खांद्यावर येऊन बसायची खूप सवय आहे. त्याला करमत नाही एक वेळा तरी येऊन बसल्याशिवाय, हो की नाही रे मनू? मसाला आता छान लालसर होत आलाय. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. मसाला वाटून घेताना आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं घातलं होतं, त्याच्यामुळे ते कढीपत्ता पूर्ण बारीक झालाय. तर आता त्याचा छान स्मेल येतोय आणि मसाला पण खूप छान, कलर पण मस्त आलाय, तुम्ही बघू शकता, भारी झालाय. 1 ते 2 मिनिटं आता आपण ह्याला असंच ठेवूया बारीक गॅसवरती. म्हणून हालू नको. झोपतोयस तू? झोपतोय? आता आपला मसाला बनवून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि बटाटे शिजलेले त्याचे आपण साल काढून घेऊया. आता बटाटे आपण उतरून खाली घेऊया आणि एका चाळणीत काढून ठेवूया. काय म्हणू? हो म्हणते. आता चाळणीत काढून घेऊया म्हणजे लवकर थंड होतील, हो की नाही म्हणू? छान शिजलेले आहेत बटाटे, जसे आपल्याला हवे होते तसे. आता 1 मिनिट ठेवले की मस्त आपण त्याचं साल काढून घेऊया. हे बटाटे उकडलेलं जे पाणी असतं ते तुम्ही कधीच टाकून देऊ नका, कारण तुमच्याकडे असलेले तांबे पितळेचे जे भांडे असतात ते त्याच्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे ते आपोआप क्लीन होतात. आता मी ह्याला मस्त टाकून ह्याच्यातलं पाणी भरून ठेवते. 5 मिनिटामध्ये ते मस्त क्लीन होऊन जातात. ओके, बटाटे आता छान थंड झालेले आहेत आणि त्याचं साल पण पटकन निघते. छान शिजले की त्याचं साल एकदम फास्ट निघतं. आणि कधीही तुम्हाला वडापाव करायचा असेल तर हेच बटाटे, इंदोर बटाटेच घ्या, कारण त्याची चव पण खूप छान लागते आणि हे असे लवकर सोलले पण जातात. तर तुम्ही बघा किती फास्ट ते त्याचं साल निघून जाते.
बटाट्याची साल काढून झालेले आहेत, आता आपण त्याला मॅश करून घेऊ. हे मी पावभाजी मॅश करण्यासाठी आणलं होतं, तर ह्याचं नाव मला काही माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि कधी पण मॅश करून घेताना एक एक बटाटा मॅश करून घ्यायचा, कारण सगळे टाकले तर मग एवढं व्यवस्थित होणार नाहीये. खूप छान मॅश होतात ह्याने, गुठळ्या वगैरे अजिबात राहत नाहीयेत, त्यामुळे वडापावची चव अजूनच छान होते, कारण मसाला ह्याच्यामध्ये खूप छान मिक्स होतो. बऱ्याचदा आपण हाताने मॅश करत असतो तेव्हा ना बऱ्याच गुठळ्या राहत असतात आणि त्याला मसाला व्यवस्थित लागत नाही. वडापाव खाताना पण ते वेगळंच काहीतरी लागतं, त्यामुळे तुम्ही कधीही वडापाव जर बनवाल तेव्हा ह्याने मस्त मॅश करून घ्या. तुम्ही बघा किती छान मॅश झालं हे. बटाटे जेव्हा गरम असतात ना तेव्हा जर तुम्ही हे केलं तर ते अजूनच मसाला छान लागला जातो, त्यामुळे जास्त थंड होण्याची वाट बघत नका बसू, कारण मग मसाला तेवढा व्यवस्थित लागला नाही जाणार आहे आणि चवीमध्ये पण मग बराच फरक पडतो, त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्या. गाड्यावरचे जे वडापाव असतात त्यांचा सुद्धा मसाला असा गरम गरम मिक्स केला जातो, त्यामुळे त्याची चव छान येते. म्हणूनच तुम्ही सुद्धा हे गरम गरमच मिक्स करून घ्या. बटाटा आपला मॅश करून होईपर्यंत ह्याला 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की हे जेवढं पाण्यामध्ये होतं तेवढंच क्लीन झालेलं आहे आणि जे वरचा भाग होता तो तसाच राहिलेला आहे, त्याच्यामुळे ही तुमच्यासाठी एक ॲडिशनल टिप होती. आता बटाटा मॅश करून झालेला आहे, जो बनवलेला मसाला होता त्यात आपण आता हे मस्त मिक्स करून घेऊया. गॅस गरम करायची काही गरज नाहीये, मसाला मगाशी छान झालेला होता आपला, त्यामुळे हे थंड आहे तेव्हाच आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं. एक जीव झाला की मग आपण ह्याचे मस्त वडे बनवूयात. तुम्ही बघा ह्याच्यात एक सुद्धा गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत, कारण तो खूप मस्त व्यवस्थित मॅश झालेला आहे. मला त्याचं नाव माहिती नाहीये काय आहे ते, तुम्हाला माहिती असेल तर तुम्हीच मला सांगा, पण त्याचा वापर तुम्ही सुद्धा नक्की करा, ते खूप छान आहे. आणि फायनली आपला मसाला आता तयार झालाय. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊयात, ती सुद्धा आपण आता मस्त मिक्स करून घ्यायची.
आता मस्त हे मिक्स झालेलं आहे. आता आपण लगेच ह्याचे वडे बनवायला घेऊ. मसाला आता आपला खूप छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि वडे बनवायच्या अगोदर कधी पण तेलाचा हात घ्यायचा, त्यामुळे तो मसाला जो आहे तो आपल्या हाताला चिटकत नाहीये आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही छान वडे तयार करून घेऊ शकता. हे बघा, त्यामुळे कधी पण वडे बनवताना तेलाचा वापर नक्की करा. आता आपले वडे सगळे तयार झालेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं जे काही आता बेसन पीठ आहे ते आता आपण बनवून घेऊयात. बेसन पीठ कधी पण घेताना तुम्ही चाळून त्याला घ्यायचं, कारण मग ते मिक्स होताना त्याच्या गुठळ्या होतात, ते पण आपल्याला नको आहे. त्यामुळे मी अगोदरच चाळून घेतलेलं होतं. तुम्ही सुद्धा नक्की तसंच करून घ्या. आणि त्याच्यात हलकंसं थोडंसं मीठ घालायचं, जास्त नको आहे, थोडंसंच. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण त्याच्यात आता पाणी घालू. एकदम पाणी कधीच घालू नका, पाणी थोडं थोडं घाला आणि मग चमच्यानं व्यवस्थित मिक्स करा, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतात. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून घ्या, कारण ते बेसन पीठ आहे ते खूप असं चिकट असतं, त्याच्यामुळे एकदम पाणी कधीच नाही घालायचं. हे बेसन पीठ थोडंसं व्हाईट दिसते, त्याचं कारण असं की हे आमच्या घरच्या डाळीचं बेसन पीठ आम्ही दळून आणलेलं आहे. आम्ही विकतचं बेसन पीठ कधीच वापरत नाही, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा व्हाईट आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं विकतचं पाहिजे असेल तर ते पण वापरू शकता, पण बेस्ट आहे की घरचंच वापरा. पाणी थोडं थोडंच घालायचं, म्हणजे ते जास्त पातळ होत नाही आणि आपल्याला त्याचा अंदाज येतो. आणि जरी पण थोड्याशा काही गुठळ्या झाल्या असतील तर ते पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं, त्यामुळे पाणी कमी कमीच वापरा. बेसन पीठ आता आपलं छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेरचं जेव्हा आपण वडापाव खातो तेव्हा बेसन पिठाचं जे आवरण असतं वडापावला ते जाडसर असतं, ते येण्यासाठी आपल्याला एवढं घट्ट ठेवावं लागतं. जास्त पातळ झालं की मग ते तसं होत नाहीये आणि त्याची चव पण थोडी वेगळी लागते. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, आपण आता वडे तळून घेऊया.
आता ह्याला छान कलर आलेला आहे आणि हे वरती पण आलेले आहेत. तुम्ही बघा की अगदी विकतच्या वडापावसारखे झालेले आहेत. आता आपण ह्याला मस्त पलटी करून घेऊया एकदा, म्हणजे हे खालच्या बाजूने पण छान तळले जातात. आपले वडे आता छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. वाह, मस्त झालेत. त्याचा खमंग वास येतोय. तर फायनली अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. त्याला ऑइलसुद्धा नाही आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट पण आहेत आणि ऑइली पण नाही आहेत. आता ह्याच्यासोबत खायला आपण चटणी करूया. बऱ्याच वेळा आपण वडापाव किंवा भजी बनवत असतो तेव्हा हे असं होतंच प्रत्येकाकडून. तर आपण ह्याचा वापर चटणी बनवण्यासाठी करूया. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं चटणी आणि मीठ घालून घ्यायचं आणि ते मग मिक्सरमधून काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली ही चटणी झालेली आहे आणि आता आपण ही एका वाटीत काढून घेऊया. तुम्ही सुद्धा ही चटणी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, खूप टेस्टी लागते. तर हेच ते सगळे सिक्रेट होते जे की मी पहिल्यांदा पण तुम्हाला सांगितलं की बटाटे जे आहेत ते इंदोर बटाटे मी आणले होते. सेकंडला जे सांगितलं होतं की तुम्ही वडापाव तळताना जे बेसन पीठ आहे ते बेसन पीठ जाडसर करायचं, पातळ नाही करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चटणी अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी सुद्धा ट्राय करून बघते. एक नंबर झालेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला लाईक कमेंट नक्की करा. धन्यवाद.